बुलढाणा जिल्हा मलकापूर तालुका दसरखेड येथे शुभम दवंगे आणि सोहम सोनवणे ही दोन मुलं शिवणी रस्त्यावरील निंबोळी गावानजीक व्याघ्रा नदीपात्रात बुडाली. यातील शुभमचा मृतदेह सापडला असून सोहमचा शोध सुरू आहे. हे दोघेही पोहण्यासाठी गेल्याचं सांगण्यात येत आहे. पाच मुलं केशवा मंदिराजवळील बंधाऱ्यासमोर नळगंगा नदीतील डोहात पोहण्यासाठी गेली होती. त्यावेळी ही दुर्दैवी घटना घडली. दोघं बुडाल्याचं पाहून काठावर असलेली तिघं गावात मदत मागायला गेली, मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. दुसरीकडे नांदुरा तालुक्यातील निमगाव येथील करण भोंबळे व वैभव फुके हे दोघे ज्ञानगंगा नदीपात्रामध्ये पोहण्यासाठी गेले होते. खोल पाण्याचा अंदाज न आल्यानं दोघेही बुडाले. त्यांचा शोध सध्या घेतला जातोय. या घटनेमुळं निमगाव आणि परिसरात शोककळा पसरले. या घटनेची माहिती मिळताच ठाणेदार जयवंत सातव, निमगावचे सरपंच विकास इंगळे, पोलीस पाटील, तलाठी, ओमसाई फाउंडेशनचे सदस्य तसेच मानगाव येथील बचाव पथक घटनास्थळी दाखल झालं.